सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा येवल्यातील मुस्लिम समाजाकडून निषेध. जम्मू काश्मीर येथील पहेलगाम येथे दहशतवादी हल्ल्याचा येवल्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. 27 पर्यटकांना ठार मारणाऱ्या दहशतवाद्यांवर कठोरात कठोर कारवाई केंद्र सरकारने करावी अशी मागणी देखील येवल्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने शहर पोलीस अधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.
2 दिवसापूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी बैसरन येथे पर्यटकांवर जो दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी येवल्यातील सर्व मुस्लिम, सर्व भारतीय मुस्लिम आज आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देण्याप्रती आलो. आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे आणि माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे, त्याचा आम्ही सर्वच निषेध करतो. आणि जे कोणी दहशतवादी असतील त्या दहशतवाद्यांचा बिमोड करण्यासाठी केंद्र सरकारने, भारत सरकारने पावलं उचलली पाहिजे आणि जो जो त्यामध्ये दोषी आढळेल त्या सर्वांचा खात्मा केला पाहिजे. आम्ही सर्व भारतीय मुसलमान आहोत आणि या ज्या पर्यटकांवर हल्ला झाला, जे मृत झाले त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. परमेश्वर त्या कुटुंबांना दुःख पेलवण्याची शक्ती प्रदान करो. पण हे करीत असताना जिथं मुस्लिम 10-12 मुस्लिम लोकांनासुद्धा या दहशतवाद्यांनी गोळ्या घातल्या, इथे कोणाचंही जातपात त्या दहशतवादाला नसते. म्हणून जो घोड्यावर जो फिरवीत होता त्या लोकांना की तुम्हाला आम्ही काश्मीर दाखवतो, तर तो माणूस तिथं सांगत होता, सय्यद हुसेन शाह म्हणून त्याचं नाव होतं, तर तो सांगत होता त्या ठिकाणी की हे आपले काश्मीरचे पाहुणे आहेत आणि या पाहुण्यांना आपण त्यांची इज्जत केली पाहिजे. परंतु ते न ऐकण्याच्या तयारीत असताना त्याने जो आहे तर त्याची बंदूक, त्याची रायफल घेण्याचा त्या दहशतवाद्यावर त्याने हल्ला केला, परंतु दहशतवाद्याने काही त्याचं न ऐकता त्यालाच मारून टाकलं. याचा अर्थ तिथं मुस्लिम आणि हिंदू बांधव या दोघांनाही तिथं मारलं गेलेलं आहे. त्यामुळे दहशतवाद्यांना कुठलाही जात धर्म नसतो, रंग नसतो आणि या ठिकाणी आम्ही सर्वच मुस्लिम समाज या ठिकाणी आम्ही धिक्कार करतो अशा गोष्टीचा आणि सर्वात जास्त सजा त्यांना झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी असं निवेदन आम्ही आज पोलीस स्टेशनला पोलीस निरीक्षक साहेब महाजन साहेबांना आम्ही दिलेलं आहे आणि त्यांनी आमच्या भावना सर्व भारत सरकारपर्यंत आणि महाराष्ट्र शासनापर्यंत कळवाव्यात अशी विनंती आम्ही त्या निवेदनामध्ये केलेली आहे. धन्यवाद.
Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात 8% सूट, मे महिन्यात 6% सूट, जून महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3 हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.